निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
एखादी मागणी करताना लोकांना हे सुद्धा माहिती नसतं. तर सावंतवाडीमधून हायवे गेला, किती लोकांना माहिती आहे? सावंतवाडीमधून जो नवीन नॅशनल हायवे आहे, जो संकेश्वरवरून येतो आणि संकेश्वरवरून सावंतवाडी मार्गे तो इन्सुली, इन्सुली मार्गे बांदा असा तो आता जोडला गेलेला आहे ऑलरेडी. त्याचं कामसुद्धा झालं, त्याच्यावर डांबरीकरण झालं, हे सगळं झालं. पण किती लोकांनी त्याचं कौतुक केलं? शेवटी मागणी करताना प्रत्येकजण करतो की सावंतवाडीमधून हायवे बाहेरून गेला म्हणून सांगतात.
नाही पण साहेब,
मग आता हा दुसरा हायवे सावंतवाडीमधून गेला, त्याला कौतुक करायला कोण पुढे आलं नाही.
बाई आजऱ्यापर्यंत चौपदरीकरण झालंय, पुढे झालं.
असं एक म्हण आहे, तर्पण महाफलेशु कदाचन. त्याच्यामुळे काम करणं हे आपलं कर्तव्य आहे. कोणी त्याचा निंदा वंदा ह्याचा काही संबंध नसतो, परंतु जे लोक ह्याचं भांडवल करत होते त्यांना उत्तर हे आपण आपल्या कृतीतून द्यायला लागतं. त्याप्रमाणे सावंतवाडीमधून हायवे आता गेलेला आहे. त्या हायवेच्या माध्यमातून त्या हायवेचा ज्यावेळेला विकास होईल, ते काय टप्प्याटप्प्याने काम होतं, एका वेळेला काय काम होत नाही. आता माडखोलपर्यंत झालेलं आहे हे, आता इन्सुलीपर्यंत जो टप्पा आहे, इन्सुलीचं सुद्धा काही काम झालेलं आहे. मी त्याशी आलो ते बघितलं मी, साईड पट्ट्या वगैरे व्हायच्या आहेत, तर त्या साईड पट्ट्यासुद्धा हळूहळू होणार सगळ्या. एकदा हायवे झाल्यानंतर त्याचं सगळं होतंच. परंतु आमचा प्रयत्न असा आहे की जो शक्तिपीठ महामार्ग जातो हा थेट गोव्याला जोडला जातो. तर या संदर्भात मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि ह्या खात्याचे मंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना निवेदन दिलेलं आहे की ज्याप्रमाणे समृद्धी महामार्ग हा वाढवण बंदराला जोडला गेला, त्याप्रमाणे हा शक्तिपीठ महामार्ग हा रेडीला जोडला गेला पाहिजे. महाराष्ट्रातल्या बंदरांना महाराष्ट्राचा व्यापार वाढण्यासाठी त्याचा उपयोग झाला पाहिजे, हे माझं ठाम मत आहे. आणि त्याच्यामुळे थेट जर महाराष्ट्रातली वाहतूक आणि महाराष्ट्रातला व्यापार गोव्याला जाणार असेल, गोव्याला आमचा विरोध कधीही नव्हता, पुढे सुद्धा राहणार नाही. परंतु आधी महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे आणि नंतर तो महामार्ग गोव्यालाच जोडला जाणार आहे. त्याच्यामुळे हा महामार्ग एकतर मळगावला किंवा 0 पॉईंट झाराप इथं जोडला जावा, तिथून तो रेडीला जावा, रेडी आणि त्याच्याचबरोबर ही जी आमची आता पर्यटन क्षेत्र विकसित होतात, ज्याच्यामध्ये शिरोडा आहे, ज्याच्यामध्ये विजयदुर्ग आहे, त्याच्यामध्ये देवगड आहे, मालवण आहे. तर याला हा संपूर्ण रेडी रेवस जो मार्ग येतो त्याला हा मार्ग जोडला गेला तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा आणि त्याची किनारपट्टी ही महाराष्ट्राशी जोडली जाईल. नाहीतर काय मुंबई आणि फक्त गोवा जोडलं जाणार. तर त्याचं फेर सर्वेक्षण करायचे आदेश त्यांनी दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे हे करत असताना तो थेट बांद्याला सुद्धा जोडला जाणार, कारण हायवे बांद्याला जोडलेला आहे. तर हायवेला तो एक जोडला जाईल आणि त्याच्याचबरोबर रेडी रेवस मार्गाला जोडला जाईल आणि त्याच्यामुळे पर्यटनदृष्ट्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं क्रांती घडणारं हे पाऊल ठरेल. आता याचा संपूर्ण सर्वे व्हायचा आहे आणि सर्वे झाल्यानंतर आता मी मुख्यमंत्री महोदयांची भेट मागितलेली आहे. त्या भेटीमध्ये त्यांचं अभिनंदन करणार आहे की वाढवण बंदराला त्यांनी समृद्धी महामार्ग जोडताय, तसाच शक्तिपीठ महामार्ग हा रेडीला जोडण्याचा निर्णय हा त्यांनी सुद्धा घ्यावा अशी मी त्यांना विनंती करणार आहे. जातो त्याच्यामुळे वरच्या जंगलांना कुठे हात लावला जाणार नाही. आणि हा टनेल कुठून सुरू होतोय तर तो गेळेपासून सुरू होतोय, त्याच्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या एकाही जंगलाला टच होणार नाही.
खूप खोलवर आहे.
आणि आता जो मार्ग आहे हा मार्ग निश्चितपणे काही बागायतीच्या एरियातून जातो, परंतु जो रस्ता महाराष्ट्र शासनाने प्रस्तावित केलेला होता आंबोली घाटाला पर्यायी रस्ता म्हणून, तो फणसवडे मार्गे जात होता. त्यामुळे जर फणसवडेला टनेल बाहेर पडला तर कुठलंच जंगल डिस्टर्ब होणार नाही. सरळ जंगल सगळी क्रॉस करून आणि सावंतवाडीच्या वर जे मळगावचं जंगल आहे त्याच्या खालून सुद्धा टनेल जाऊ शकतो. त्याच्यामुळे अडचण काही येणार नाही फक्त, आणि उलट डिस्टन्स कमी होईल आणि आमच्या जिल्ह्याचा विकास होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.